हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि स्वागत करते तुमचं नाशिकच्या थंडीमध्ये. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये किती फॉग आहे, म्हणजे किती धुकं आलेली आहेत. म्हणजे आमच्या समोरच्या एक दोन बिल्डिंग सोडल्या तर पुढचं काहीच दिसत नाही आहे. आत्ता जे तुम्ही पाहताय तिथून आपल्याला पूर्ण पांडवलेणीचा डोंगर दिसतो आणि मी तुम्हाला माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तो दाखवलेला आहे, बट आत्ता तो चक्क गायब आहे. आणि इतकं म्हणजे गुलाबी थंडी आपण म्हणतो ना, त्या टाईपमध्ये मस्त अशी थंडी पडलेली आहे. स्वरा कुडकुडत गेलेली आहे शाळेमध्ये आणि मी पण आज तिला सोडायला खाली गेले होते. म्हणजे रोज नाही जात, माझ्या गॅलरीतून दिसतं ती जाईपर्यंत, बसमध्ये चढेपर्यंत, बट आज गेले. आणि चला सकाळची सुरुवात करूया. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, माहेरी जाऊन आले, फिरायला जाऊन आले, त्याच्यामुळे डाएट फायट सगळं संपलेलं होतं, म्हणजे काही कंटिन्यू झालं नाही. तर पुन्हा आता बॅक टू रुटीन यायचं आहे. सो जिरा वॉटरपासून मी स्टार्टिंग करत असते नेहमी माझ्या डाएटची आणि सकाळी सकाळी ते उकळून ठेवलं होतं. अँड नंतर मग मला जसं हवं तसं मी माझ्या कन्व्हिनियन्सनी घेते. म्हणजे कधी जिरा वॉटर तर कधी जिरा वॉटर प्लस दालचिनी टाकते त्यामध्ये, कधी मेथीचे दाणे टाकते, असं म्हणजे ओवा वगैरे अशा गोष्टी टाकते आणि त्याचं डिटॉक्स वॉटर हे सकाळी सकाळी घेत असते. फायदेशीर ठरतं, नक्कीच ठरतं, पोट वगैरे व्यवस्थित साफ होतं. तर ते सिप सिप करून पिऊन झालेलं आहे. थंडीमध्ये मस्त वाटतं आणि जरा कोमट पाणी सकाळी सकाळी पिलं तर. त्यानंतर पुन्हा एकदा पाणी गरम करायला घेतलं, बट आता हे पिण्यासाठी नाही तर हे हेअर केअरसाठी आहे. जसं की मी तुमच्याशी फ्रिक्वेंटली रेसिपी शेअर करतच असते याची, की मी माझ्या केसांना काय लावते जेणेकरून ते निदान गळण्याचे थांबावे आणि एक शाईन म्हणजे रफनेस जावा आणि शाईन यावी केसांमध्ये. सो त्यासाठी आहे. सो आत्ता मी पाणी घेतलेलं आहे भरपूर कढई भरून स्टीलची, 2 ग्लास वॉटर टाकलेला आहे. त्यामध्ये एकच चमचा मी तांदूळ टाकला आहे. कधी कधी मी फक्त तांदळाचंच पाणी राईस वॉटरची थेरपी करत असते, केसांना लावून ठेवत असते. पण आज सगळं मिश्रण करणार आहे ते म्हणजे तांदूळ, मेथीचे दाणे, थोडी चहा पावडरसुद्धा टाकलेली आहे अर्धा चमचा, आणि काय टाकलं आहे बरं मी बघा बोलता बोलता विसरले. ठीक आहे, या 3 गोष्टीच I think टाकलेल्या आहेत. कांदा ॲड करू शकतो आपण यामध्ये, बट हे नंतर थंड झाल्यावर लावायचं आहे आणि गार वातावरण आहे खूप आणि कांदा हा थंड आहे, त्याच्यामुळे मी कांदा नाही टाकला. नाहीतर मग आपल्याला हवं ते आपण टाकू शकतो. कांदा टाका, ॲलोवेरा जेल टाका, म्हणजे डिरेक्टली उकळायला टाकलं ना ॲलोवेराचे पान एक कट करून तरी चालतं, कढीपत्ता टाकला तरी चालतो. बट मी आत्ता चहा पावडर, तांदूळ आणि मेथीचे दाणे बस या तीन गोष्टी टाकलेल्या आहेत. मस्तपैकी त्याला थोडं आटवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा अर्क उतरेपर्यंत, तांदूळ शिजेपर्यंत, म्हणजे तांदळाचं जवळजवळ भातच झाला पाहिजे. आणि आत्ता म्हणजे झालं बघा, स्वरा गेली 7 वाजता, त्याच्यानंतर माझं पाणी पिऊन झालं 7:30पर्यंत, असं म्हणजे 7:15ला ती तिथून जाते, मग 7:30 7:45पर्यंत निवांत पाणी, त्याच्यानंतर मग केसांना हे पाणी लावलं. आणि आत्ता बाहेरचं वातावरण पहा, म्हणजे थोड्या वेळापूर्वी अगदी फॉग होतं आणि आता अगदी क्रिस्टल क्लिअर. हेअर वॉश वगैरे छान करून घेतला आणि लगेचच मी म्हणजे नाश्ता कम लंच, म्हणजे ब्रेकफास्ट किंवा आपण म्हणतो ना ब्रंच, तर माझा 11 वाजताच मग जेवणच असतं. सो आज शेवभाजी, भाकरी आणि काकडी घेतलेली आहे जेवायला. या जेवायला.
एक महत्त्वाचं पार्सल आलेलं आहे खूप दिवसांनी आणि फिरून हरून आल्यानंतर पहिल्यांदा गरजेचं पार्सल आलेलं आहे. चलो स्वराच्या शुभ हस्ते आपण ते ओपन अप करूया. ओपन it. चलो हळूहळू हळू, घाई नाही आहे काहीच आपल्याला. ओके, सो ही खूप मोठी कामाची वस्तू आपल्याला आलेली आहे, ज्याच्याने आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. तो चलो, खूप रिसर्च करून, खूप डोकं लावून, खूप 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 गोष्टी बघून, <laughs> खूप गोष्टी बघून, हे घेऊ ते घेऊ ते घेऊ असं करून करून फायनली आपल्याकडे आलेलं आहे हे स्टिक मॉप विदाऊट बकेटवालं. सो तुम्हाला दाखवते आता हे मी पूर्णपणे. हे बघा, हे आहे याचं स्क्विझर आणि ते असं असं कर, ॲक्च्युली जॉईंट करायचं त्याला. तर क्विकली आपण त्याला असेंबल करूया. 3 पार्ट्समध्ये आले. ए असं नाही बाई, खरंच आत्ता तोडून टाक, 1 मिनटं थांब. तर हे असेंबल केलेलं आहे आणि एवढी उंचाची अशी स्टिक आहे. सो बेसिकली फ्लॅट मॉप आहे हा आणि त्याच्यासोबत हे एक आपल्याला मॅट पण एक्स्ट्राची मिळालेली आहे आणि एक त्याला लावलेली आहे. सो हे मुद्दामून मी बकेट फ्री घेतलं, कारण परत मग ते बकेटना खूप गोंधळ होऊन जातो त्याचा. आणि याला ऑटोमॅटिक नाही म्हणणार ना, ह्याचं मेकॅनिझम असं आहे की इथूनच याला हे स्क्वीज होणार, म्हणजे पिळलं जाणार आहे. सो आधी हे व्यवस्थित लावून घे, घाई करू नको. उंच धर, असं उलटा धर, उलटा उलटा धर, उलटा.
एवढं असं उंच आहे, म्हणजे 5.5 फूट दांडा आहे. दांडा <laughs> हे स्टिक आहे आणि ते सरळ करून दाखव, ते वरती घे. ॲक्च्युली हे जे आहे ना, हे ऑटोमॅटिकली यांनी पिळलं जातं, म्हणजे बकेटची गरज नाही पडत. बादलीमध्ये हे बुडवायचं, म्हणजे आपण कपडा बुडवतो फरशी पुसण्यासाठी तसं, आणि बस याने हे पाणी असं पिळून काढायचं. ते मागे पुढे करून दाखव हाताने ग, तसं स्क्वीज असं करून दाखव ना. कर कर, जोर लाव जरासा. तुझ्याकडे घे ना आता. हां, पुढे घे, पुढे. हां, हे असं खाली धर, माझ्या तोंडावर करणार आहेस का? सगळं सांगावं लागतं का तुला? हां, असं पाणी पिळलं जातं. मस्त मस्त, छान. टीव्हीला लागेल, इकडे ये.
सो मॉपची मला फार गरज होती, तर खूप दिवस झालं खूप रिसर्च चालू होतं की कोणता मॉप घेऊ फरशी पुसण्यासाठी, कारण जनरली मी हातानेच फरशी पुसते. माझ्याकडे तो बकेटवाला तो गोल स्क्वीज मॉप असतो ना, तो आहे माझ्याकडे, गालाचा वगैरे मिळतो तो, बट त्याच्याने ना मला ते आवडायचंच नाही, दोरे दोरे असे, आणि म्हणजे नाही व्हायचं त्याच्याने व्यवस्थित, कचरा तो मागेच राहायचा, व्यवस्थित पुसलं पण नाही जायचं. त्यामुळे मग मी 2-1 दिवसांनी फरशी ही हातानेच पुसायचे. बट म्हटलं चला एक फ्लॅट मॉप घेऊया. आता तिकडून आले ना मी खोपोलीहून, तर म्हटलं चला आता एक फायनली एक चांगला मॉप घेऊ. तर खूप दिवस झाले, आता 8-15 दिवस झाले आल्यापासून ते रिसर्च चालू होतं, कोणता घेऊ कोणता घेऊ, टिकेल की नाही असं चाललं होतं. तर फायनली हा मॉप घेतलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जर मला सापडलं तर प्रोडक्ट मी टॅग पण करेल, सो नक्की चेकआउट करा, छान मॉप आहे. ओके, तर हे झालं मॉपबद्दल. आणि आणखी एक गोष्ट घेतलेली आहे, ती म्हणजे हेअर कोम घेतलेला आहे. ते आता मी तुम्हाला साईडला दाखवते. ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे मी शॉर्ट फीडसाठी त्या प्रोडक्ट रिव्ह्यूसाठी केला होता, कारण म्हणजे असा हे करायचं होतं मला, आपल्या ब्लॉगसाठी सुद्धा करायचा होता स्ट्रेटनिंगचं कोम स्ट्रेटनरवाला, बट त्याच्या आधीच ते मी म्हणजे सांगते पुढे काय झालं ते. सो हा व्हिडिओ बघा, आता मी साईडला तुम्हाला लावते येतो आणि मग सांगते त्याच्याबद्दल माहितीसुद्धा. ओके, सो गेले खूप दिवस झाले मला एक स्ट्रेटनर घ्यायचं आहे चांगलं, आणि मला ना असं झटकीपट म्हणजे स्ट्रेट झाले पाहिजेत केस, असं काहीसं मी शोधत होते. त्यावेळी हे हेअर कोम माझ्यासमोर सारखं येत होतं. म्हणजे असं नाही की हे मला आत्ताच कळलेलं आहे, बरेच वर्ष झाले मी हे पाहते, पण म्हटलं हे तेवढं युजफुल ठरेल की नाही आपल्यासाठी, तर म्हटलं चला एक ट्राय देऊया याला. आणि जसं की हे या व्हिडिओमध्ये दाखवत आहेत की एकाच स्ट्रोकमध्ये तुमचे केस अगदी म्हणजे कर्ली जरी केस असतील तरी ते एकदम सरळ होतील. तर पाहूया म्हटलं आपणही हे मॅजिक करून की आपल्या केसांवर होतंय की नाही.
सो खूप विचार करून मी हे स्ट्रेटनर घेतलेलं आहे माझ्यासाठी. आणि मागच्या वर्षी मी स्ट्रेटनिंग केली होती केसांना, स्मूथनिंग स्ट्रेटनिंग केली होती, बट खालच्या साईडला काही त्याचा एवढा इफेक्ट झाला नाही आणि समोरचे जे केस आहेत ना तेही असे वेवी वेवी झाले, म्हणजे समहाऊ मला ते ट्रीटमेंट सूट नाही झाली किंवा काय, त्याच्यानंतर माझा खूप हेअरफॉलसुद्धा झाला. बट थोडेफार केस असे वेवी राहायचे, म्हणजे अर्धे स्ट्रेट आणि अर्धे कर्ल असं म्हणजे सिच्युएशन झाली आहे माझ्या केसांची. तर म्हटलं असं कुठे पटकन जायचं असेल तर फक्त थोडेसे असे पुढचे केस स्ट्रेट करायला किंवा खालचेच फक्त हे जे टिप्स आहेत ना ते आपले स्ट्रेट करण्यासाठी पटकन अशा प्रकारचं एक स्ट्रेटनर घेऊया. तर म्हटलं हेअर कॉम आपल्याला ते योग्य ठरेल, कारण जास्त मेहनत नाही लागणार मला ते ना स्ट्रेटनर असं धरून ते स्ट्रेटनिंग करायला मग खूप वेळ हीट द्यायला ते नाही आवडत खरं तर माझ्या केसांसाठी, म्हणून मी हा पर्याय निवडला. तर आता म्हटलं बघूया हा तेवढा इफेक्टिव्ह आहे का. तर इकडे तुम्ही पाहू शकता याचे लाईट्स वगैरे कसं ऑन करायचं वगैरे, प्लस मायनसचे बटन्स आहेत आणि 4-5 त्याचे पॉवर कमी जास्त करायची सेटिंग आहे. आणि जी प्लग पिन आहे ना ती एकदम म्हणजे 2 वाली आहे ते प्लग पिनचं, एकदम पातळ आणि एवढं म्हणजे असं स्ट्रॉंग प्रोडक्ट असं मला वाटलं नाही. मी माझा ऑनेस्ट रिव्ह्यू देते आहे. हे जे प्रोडक्ट आहे ते अगदी मी स्वस्तातलं घेतलं, कारण मला फर्स्ट ट्राय द्यायचं होतं फक्त, त्यामुळे हे काहीतरी 350-400च्या रेंजमधलं आहे. बट यापेक्षा महागसुद्धा मिळतात, फिलिप्सचेसुद्धा मिळतात. सो महाग महागसुद्धा आहेत, कदाचित त्यांची क्वालिटी आणि त्यांचं काम करण्याची अजून छान असू शकतं. हा माझा मी पर्सनल रिव्ह्यू देते आहे. बट मला एवढं हे प्रोडक्ट इफेक्टिव्ह वाटलं नाही. म्हणजे माझे सरळ केस असूनसुद्धा मी म्हणजे जसं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसलं ना की एका स्ट्रोकमध्ये लगेचच सरळ होतात, तर असं काहीही होत नाही आहे, माझ्या बाबतीत तरी झालं नाही. मी फक्त पुढचे केस सरळ करायला मला वाटतं मी 10 ते 15 वेळा त्याला फिरवलं असेल. शिवाय याची एक गोष्ट म्हणजे ह्याला हेअर कोंब म्हणतात, म्हणजे कंगवा, केसांचा स्ट्रेट करण्याचा कंगवा. तर जसे की आपल्या रेग्युलर कंगव्याला किंवा कोंबला असे दात असतात ना काटेरी, आणि त्याच्यामुळे आपल्या स्काल्पपर्यंत किंवा आतमध्येपर्यंत केसांच्या पटकन तो कंगवा फिरला जातो. तर याला असं गोल आहे, म्हणजे कवर आहे एक आपण म्हणू शकतो, गार्ड आहे. सो ते काही पटकन आपल्या केसांच्या आतपर्यंत जात नाही, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम येऊ शकतो. याला आतमध्ये एक प्लेट आहे, ती गरम होते आणि मग ऑब्व्हियसली इस्त्रीसारखं ते आपल्या केसांना आयर्न करतं, स्ट्रेट करतं. तर याचा एक ड्रॉबॅक असा की ते केसांमध्ये घुसतच नाही पटकन, त्याच्यामुळे ते केस स्ट्रेट करणं तर लांबच राहिलं. हा माझा एक्सपिरियन्स होता. त्याच्यामुळे मी खूप वेळा म्हणजे करून बघितलं, 2-3 ठिकाणं बदलून बघितले, स्विच बदलून बघितला. त्याचं कारण असं की एक 10 मिनटं पण नाही 5-6 मिनटं झाले ना की त्याची हीट ऑटोमॅटिक कमी होऊन जायची आणि पुन्हा मग त्याला गरम करायला अर्धा तास तर ते गरम व्हायला जातं. म्हणजे लावून ठेवा प्लग आणि मग अर्धा तास ते चांगलं असं गरम करून घ्या, म्हणजे तेवढी आपली इलेक्ट्रिसिटी पण जाते. सो माझा ओव्हरऑल याचा एक्सपिरियन्स तर काही चांगला नव्हता. तर म्हटलं चला माझ्या स्ट्रेट केसांवर एवढं तर काही कळून येणार नाही. तुम्ही पाहू शकता मी केले तसं बऱ्यापैकी आणि हा जो रिझल्ट आहे तो खूप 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 वेळा केल्यावर झालेला आहे. 1, 2 किंवा मी तर म्हणेल 4-5 स्ट्रोक आपल्याला स्ट्रेटनरनी सुद्धा लागतात, तर त्याच्याने नाही होत. 4-5 स्ट्रोकमध्ये खूप जास्त वेळ लागतो आणि खूप वेळा केसांवरून ते फिरवावं लागतं, फिरवावं लागतं. सो खूप कंटाळवाणं आणि लेंदी प्रोसेस आहे. तर म्हटलं चला माझ्या सरळ केसांवर तर नाही कळणार, म्हणून आपण थोडंसं कर्ली हेअरवर ट्राय करूया. सो मी गेले ताईंकडे आणि ताईंकडे गेले, मग त्यांचं थोडंसं टेक्स्चर केसांचं कर्ली आहे, तर म्हटलं याच्यावर आपण विजिबल रिझल्ट तुम्हाला दाखवूया. सो चला आता आपण जाऊ त्यांच्या घरी आणि मग बघूया काय हे आणखी, म्हणजे एकदमच निष्कर्षापर्यंत पोहोचण्याआधी सगळ्या प्रकारच्या केसांवर आपण हे ट्राय करून बघू. चला.
ओके, सो मी आता इकडे आली आहे ताईंच्या घरी आणि मला एक इथे सांगायचं राहिलं की आपण जेव्हा कोणतीही हेअर ट्रीटमेंट किंवा हीट देतो ना आपल्या केसांना, त्यावेळी आपल्याला हीट प्रोटेक्टर सिरम हे लावणं गरजेचं असतं. तुम्ही जर पाहिलं असेल व्यवस्थित तर मी आत्ता ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मी माझ्या केसांवर सुद्धा ते अप्लाय केलं होतं, बट ते I think त्या व्हिडिओमध्ये नाही दिसलं गेलं माझ्या केसांवर. सो मी इथे स्ट्रिकचा हेअर सिरम वापरलेला आहे. तुम्ही लॉरियलचा, लिवॉनचा किंवा आणखी छान छान बी ब्लंटचे वगैरे ते खूप महाग असतात, बट ते हीट प्रोटेक्शन आपल्या केसांना मिळतं, कारण हे जास्तीत इस्त्रीसारखंच आहे हे स्ट्रेटनर, म्हणजे प्लेट असते आणि ती गरम होऊन आपले केस सरळ करते, इस्त्री करते. तर आपले केस जास्त डॅमेज नको व्हायला म्हणून आधी सिरम लावणं गरजेचं आहे. आधीही लावायचं आणि नंतर मग सगळं स्ट्रेटनिंग वगैरे करून झालं ना, स्ट्रेटनिंग म्हणा, कर्लिंग म्हणा, क्रिम्पिंग, काही हीट प्रोटेक्शन, हीटचे जे तुम्ही काम करता त्याच्या आधी सिरम लावणं गरजेचं आहे आणि नंतरसुद्धा सिरम लावायचं, त्याच्याने छान केसांना शाईन येते. बस हे मला सांगायचं होतं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे की हे जे व्लॉग्स पाहताय ना, हा जो व्लॉग पाहताय ना तुम्ही, कारण तुम्हाला माहिती आहे मी खूप गॅप घेतला आहे व्लॉगसाठी, बट असं नाही की मी व्लॉग शूट करत नव्हते, मी अधेमध्ये व्लॉग शूट करत होते, फक्त ते तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हते. सो हा व्लॉग काही एक दिवसात केलेला आहे असं नाही, एक 4-5 दिवसाच्या अंतरावर किंवा दुसऱ्या दिवशीचा, मग त्याच्या दुसऱ्या दिवशीचा, असे हे व्लॉग्स आहे. सो एक दिवस मी माझ्या केसांवर ट्राय केलं होतं आणि मग सेकंड डे आम्ही, म्हणजे मी ताईंकडे आले, मग त्यांच्या केसांवर ट्राय केलं. ओके, सो ताईंच्या, ऋतूच्या, स्वराच्या सगळ्यांच्या केसांवर आम्ही नंतर ट्राय करून बघितलं, थोडंसं गंमत केली आणि सगळ्यांनी एकदाच मग स्ट्रेटनिंग करून घेतली, ते तुम्ही पुढे पाहालच. सो हा एक दिवसाचा व्लॉग नाही आहे, थोडा माझा आता गॅप झाला ना खूप दिवस, त्यामुळे मग मी एक
एकत्रच सगळा हा ब्लॉग ॲड करून दिला आणि आता मी रेग्युलर राहील हे पण तुम्हाला सांगते. ओके, सो टेक्स्चर तुम्ही पाहिलं आधी की कसं होतं, कर्ली हेअर्स आहेत आणि याच्यावर आम्ही खूप वेळा त्याच्यावर म्हणजे केलं ते जसं ते ॲडमध्ये दाखवतात तसं नाही झालं, पुन्हा एकदा सांगते. फक्त मला एकच गोष्ट सांगायची आहे की यामध्ये म्हणजे जास्त कॉस्टिंगचे फिलिप्सचे वगैरे चांगल्या ब्रँडचे सुद्धा हे कोंब मिळतात, त्याच्यामुळे तुम्हाला जर घ्यायचंच असेल तर ते घ्या, लो क्वालिटीचे 300-350चे घेऊ नका. आणि जर तुमचे केस माझ्यासारखे सरळ असतील, तुम्हाला फक्त एक टचअप द्यायचा आहे आणि तुम्हाला वेळ घालवायला वेळ आहे तुमच्याकडे, सो तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता. म्हणजे कोणाकोणाला कसं स्ट्रेटनर नाही यूज करतायत, सो त्यांच्यासाठी मी म्हणेल की हे ठीकठाक प्रोडक्ट आहे की स्ट्रेटनर नाही जमत वापरायला तर मग कोंब ठीक आहे, मग त्याच्यावर तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस करून वेळ घालवून तुम्ही ते करू शकता व्यवस्थित. Okay, so I think मी तुम्हाला सांगितलं नाही की मी जे कोंब मागवलं ना त्यासोबतच मी स्ट्रेटनरसुद्धा मागवलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी मागवलं, कारण कोंबची ट्रायल घेऊन झाली आणि लगेच त्याचं रिटर्नचं मी टाकून दिलं. हां, मी रिटर्न केलं हे पण नाही सांगितलं तुम्हाला, तर ते कोंब मी पुन्हा रिटर्न केलेलं आहे, मला ते आवडलं नाही. आणि त्यासोबतच मी हे स्ट्रेटनर मागवलं होतं नोवाचं, तर हे मग आम्ही दोन्ही मग डिफरन्स बघितले की कोंबनी किती वेळ लागतो आणि स्ट्रेटनरनी किती लागतो. तर स्ट्रेटनरनी सुद्धा एक यामध्ये होतच नाही, तुम्ही पार्लरमध्ये जा नाही तर कुठेही जा, ते पण तुमच्या केसांवर 3-4 स्ट्रोक दिल्याशिवाय, चांगलं स्ट्रेटनर गरम होऊन 3-4 स्ट्रोक दिल्याशिवाय केस स्ट्रेट होत नाही. सो ते केलं, बट कोंबच्या तुलनेत स्ट्रेटनर कधीही बेस्ट असं मलासुद्धा तेव्हा जाणवलं. ओके, सो आत्ता व्यवस्थित केलं. आणि मी सांगते तुम्हाला की मला जास्त या गोष्टींची सवय नाही आहे स्ट्रेटनिंग करणं वगैरे दुसऱ्यांचं किंवा स्वतःचंसुद्धा. तर नंतर मग ऋतूने सगळ्यांच्या केसांवर <laughs> स्ट्रेटनिंग केलं आणि मस्तपैकी एकदम प्रोफेशनल आर्टिस्टसारखं केलं. तर इथे तुम्ही डिफरन्स पाहू शकता, हे आहे स्ट्रेटनरनी स्ट्रेट केलेले केस. आता यामध्ये आम्ही जास्त वेळसुद्धा नाही दिला त्याच्यामुळे, बट याला खूप वेळ दिला होता. तर स्ट्रेटनरनी बऱ्यापैकी छान असे पटकन स्ट्रेट झालेले आहेत केस. आणखी थोडंसं जास्त मन लावून केलं तर छान होतील. आणि तुम्ही तुमच्यासमोर दाखवलं मी की हेअर कोंबनी मी किती वेळा ते हेअर कोंब फिरवलेलं आहे केसांवर. तर हा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. पुढच्या साईडनी पण वेवीच आहेत आणि खालच्या साईडनी तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. इकडे दाखवते मी तुम्हाला, हे बघा खालच्या साईडने अजिबात ते झालेच नाही स्ट्रेट. कारण त्याचं हे की कमी जे केस म्हणजे असतात ना आपले, खाली टिप्स पातळ असतात, विरळ केस असतात, तर ते त्या कोंबमध्ये फिट बसतच नाही आणि त्याला ती हीट लागतच नाही त्याची, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. सो असा काहीसा माझा रिव्ह्यू होता हेअर कोंबबद्दल. नंतर मग आमच्या प्रोफेशनल आर्टिस्ट ऋतू बाविस्कर आलेले आहेत आणि मस्तपैकी तिने एकदम प्रोफेशनलसारखं, हे माझं स्ट्रेटनर आहे, त्याच्याने तिने मग स्ट्रेटनिंग तिच्या मम्मीची पण केली, माझी पण केली केसांची आणि स्वराची पण करून दिली. स्वराजला खरं तर नव्हती करायची, बट ती मधीच घुसली <laughs> आणि तिने पण करून घेतली हाऊस यावेळी. तर बघा.
ऋतूनी नवीन पार्लर खोललेला आहे आणि आम्ही सगळे स्ट्रेटनिंग करायला आलोय. ताईंची स्ट्रेटनिंग झालेली आहे, दाखवा स्ट्रेटनिंग दाखवा तुमची. आणि एक मुलगी रडती, तिची करून नाही देते आम्ही म्हणून.
तिचा पण नंबर येणार आहे.
ओके, आता काय करणार आहे ऋतू तू?
कोणता नंबर? आता पहिले कॉम करते, मग स्ट्रेटनिंग करेल आणि मग कर्ल.
बरं बरं, आम्ही नवीन स्ट्रेटनर घेतलेत ना, त्याच्यामुळे त्याचं प्रॅक्टिस चालू आहे आमची. आणि अचानक भयानक आम्ही ब्लॉग सुरू केलेला आहे <laughs> काहीच कल्पना नसताना. मस्त मस्त. सरा, आपलं पार्लरचं सामान दाखव बेटा.
जेनी.
आणि ओव्हरऑल हा व्हिडिओ, याचा रिव्ह्यू कोमचा कसा वाटला तुम्हाला? माझा खूप दिवसांनी आलेला आहे व्लॉग, तो कसा वाटला तेही सांगा आणि कमेंट करा. ओके, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
अरे पडतात म्हणजे एकदम सिल्की सिल्की.
हा हा, अगं मागून घे, मागून. ते मी आधी केलेत ना थोडे कोरडे केस आहेत माझे. बस झालं, किती लावते, बस झालं. कंटाळा येतो मग एकच बघून बघून.
डॉगवाला
कट करायचे होते ना ग थोडे केस, आता नाही ग, बस एक एकच चाललं तुझं.
कर ना. अरे कर मला तुझ्यासाठी.
हिच्या केसांना बघ ग कशी शाईन आली ते.
राहिली आता.